Take a thumbnail. मुई पण धरणार रे. त्यांना काय काम?
ऐका मंडळी, ऐका मंडळी, गावकरी, पाटील, सरपंच, कारभारी, शिपाई, आया, भयू, दीदी, मामी, मामी बी आखानाच पडे बायकाचे कानी काकी. मै आपणी गाम श्यामगड गावगड धरेल ह थेट ना. आम्हा पण काहीच नाही. हा, आमनी नी खेती में य नी वाडी में य, जेमतेम लेंगडी ह. आयशी होती बरा मोठी आयशी होती, ती बी मला सोडी गई रे. आया, तेमतेम मला भास वाचला. हा, भास त्याला मै वारू. हा, ओ बाबा इना आणि मला तीना. ती पण मला माहिती नाही. मना भासीत तो तरी हतीत आया होती, ती बी सोडी गई. मी काय करू आता? खेतीवाडी राहते तर काहीतरी खाताव. आणि मला आता पंढरपूरला जावाना आहे. खबर पैसा नाही मला भास. पप्पा, ओ पप्पा, पप्पा राहता दवडी येता तो बी कट जायला होता खांड पर डब्बा रवाला, खतरनाक डब्बा रवा, बावीस पत्ती. पप्पा, तुला नाही दिसत? हा? मना भास दोन डोवाना आंधा, तेना बोसा एक पायना लेंगड्या.
कंग जावाना?
जावाना हा पाहला.
ढोंगवाला काय श्यामगड काय धरणात गाव मी?
हा, धरेल.
हा?
हा, धरेल.
तर गाव मी धरणात आपली काय केलं, आपली निमे खेती निमे वाडी. हा.
तर आपली मना एक सपना हा, तो सपना पुरा करशी का?
काय स्वप्न हा पप्पा?
पंढरपूरला जावानं.
पंढरपूरला मला ली जाशील?
आपा पण भाडा बी हा.
मला लेकडियाला पंढरपूरला जाशील पप्पा?
मला दिसेल पण तू मला
हा तुला मैली जाईल. हा मै लेंगडी आहो तर लेंगडिया, पण पप्पा तुला पंढरपूरला ली जाईल.
जाशील ना?
मरता मरता एकदा पंढरपूर देखाडलं येऊ.
खरी गोष्ट.
चाल पाशी गाणं लावता जाऊ.
विठ्ठल रुक्माईला भेटायला म्हणा इशी.
तुझी इच्छा का पप्पा?
हा आता काय कर अक्क अक्क तिशा एक भगवानावर आपली श्रद्धा राखू, तसं दर्शनाला जाऊ.
हा हा.
टाइमला विठ्ठल रुक्माई दर्शन करताना आपली रोशनी बी लागायची गोष्ट.
ईशा ना पप्पा.
हा पण आपा पण भाडानी ह आपले श्यामगड ह ढोंगवा धरणात पाटील गवाई सरपंच त्या पण जायनी विचारले हो काही आम्हाला काही भाडा भाडा करली हो.
हा हा. तेथील ना चांगला माणसा, ढोंग ना माणसा का खूप दयाळू.
खूप दयाळू माणसं आहात, म्हणजे ढोंगसारखा गावच नाही ह.
हा गावच नाही कसं
कधीच कामला म्हणजे ते उपस्थित राहता हा आणि खूप दयाळू माणूस आहात.
बराबर.
त्यांनी करता आपली पंढरपूरला मला सपना हा तर चाल भाऊ. हा
चालेल पप्पा. ढोंग वाजत येतील, बाहेर नाही गेला तर देतील पैसा. हा आणि तर मारदेशी आले तर आपले तुझे पप्पाने समय पुरी करतील.
चालेल चालेल.
तुला मग पंढरपूरला पहिले नाव
हा देख आपला ढोंगगावना देवा सरपंच सरपंचचा पण आता डिपोटी ह आपहाला म्हणजे पंढरपूरला जावण करता पाचशे रुपयात नाहात.
देख. हा हा. हा. चालेल पप्पा, भला होई जाय, तुझी इच्छा पुरी होई जाईल.
हर विठ्ठल रुक्माई त्यांनी हर एक मनकामना इच्छा पुरी करत तिच्या डोंगरे देव बी त्या धरणात त्या डोंगरे देव बी त्यांनी काय धंदा मग आणि काय मनकामना इच्छा हवी ती इच्छा डोंगरे देव पुरे करे.
हा.
इच्छा कोटी कोटी वंदना. हा
कोटी कोटी वंदन. आणि जो बी हांदा बांगाला दीच तेना खूप मोठा धर्म बाबा.
मला दिसेल या लुंगी बिंगी पडती
खिशाम नको घालशील तू माने खिशाम राहू दे.
पण देवा बिवाला एका नको दपाट.
<laughs> Number one.
चला जाऊया पंढरी माझ्या माहेरी पंढरी. आपला ढोंगवाला सुनील सरपंच आपल्याला पंढरपूर जावाला एकशे एक रुपया धर्म करणं हा. तर सुनीलनी खेतीवाडी मग शेळी मेंढीना वारा भरायला जीवज, आखा दिशा बालगोपाळना पांडा हलाल जीवज आणि काही धंदा मग बरकत द्यायला जीवज आणि त्यांना हर एक मनोकामना डोंगरे देव पूर्ण करायला जीवज. अशा कोटी कोटी वंदन है डोंगरे देवला. चला जाऊया पंढरी,
शाबास बाप्पा.
माझ्या माहेरी पंढरी, नका विसरूया पंढरी, माझ्या माहेरी.
दादा रे, हाता पांगाला दोनशे रुपये दिना. एना डोंगऱ्या देव मग खूप खूप लाभ होयाल जीवचे, कितन प्रसन्न होयाल जीवचे, धंदा बी खूप चालाल जीवचे. शाबास.
चला जाऊया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी, नका विसरूया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी.
चालते बाबा.
चला जाऊया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी. विठ्ठल रुखमाई घरोदारी, पुंडलिकाचे मूल गोजिरे.
काय
विठ्ठल रुखमाई घरोदारी, पुंडलिकाचे मूल गोजिरे. नका विसरूया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी.
दादा भाऊ रे, आपला पप्पाला पंढरपूरला जावाना.
चला जाऊया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी. देख बेटा, आज आखतीशा आज तू भासना सपना पुरा करा नाथ.
हा हा
खरोखर ही पृथ्वीवर आयुष भास म्हणजे ते खरोखर भगवान आहेत.
भगवान रता.
आज आखतीशा पोसा आयुष भासना कर्ज कैदीच नाही फेडी फेडी सक, परंतु जीवनमयीनी आयुष भासनी सेवा करा तुझे पोसा.
बुबल्या येणार रे वाय पंढरपूर भात लाली जवाना आंधा लाली जवान पडेल.
चला जाऊया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी, नका विसरूया पंढरी, माझ्या माहेरी पंढरी.
हा
खरोखर ढोंगना
चुबलिया दोनशे रुपया हांदा पांगाल दिना एला आपले गावगड चित्तन्न पर्सन व्याल दिवजे.
माणसा
आणि आबू त्याने हरीने काय नाव विकास तो बी पैसा दिना मला हा- गणतानी हांदाला निघन तेवढा दिना तोडा ते बी डोंगऱ्या देव चित्तन्न पर्सन व्याल दिवजे.
चला जाऊया पंढरी माझ्या माहेरी पंढरी नका.
जाऊया पंढरी जाहेरी.
त्याने ठेकी वादा राहिना त्याला कमी देवा दिवस देने वाला माई बापरे पतित पावन सीताराम.
चला जाऊया पंढरी माझ्या माहेरी पंढरी.
जो देगा उसका भी भला, ना देगा उसका भी भला. डोंगरे देव.
शेवली मारी. चला जाऊया पंढरी माझ्या माहेरी. माताला खूप शक्ती ह.
खूप शक्ती ह.
कोटी कोटी वंदन करू माताला.
कोटी कोटी श्यामगड गाव मानी बहातला डायरेक्ट रोशनी काय डायरेक्ट दिसायला लागली. कुकली मोठी सत बटा पैसा दे. आम्ही आता माना पाहत ना सपना पुरा होई जाईल आणि त्याला मय पंढरपूरला ले जाईल आणि अरुण भाऊला ले जाईल.
खरी गोष्ट, ज्या बिचारा इल्ला त्यासाला कुणू दिनानी, ज्या ठकी खा त्यासला वाटका भरी घ्या, पण बेको त्या पंढरपूरला जाता त्यासाला दी दे, त्यासाला दर्शनला दूर जावा न दी दे. ज्या ठकी खाता त्यासाला वदार दिता, ज्या.